त्याला मोकळं बोलण्यासाठी मी मुद्दामच त्याच्यासोबत बोलत होते. तसा तो सरळ उभा राहिला. म्हणाला, तसं नाही हो बाईसाहेब, मलाच लाज वाटत होती. तसं मी म्हटलं, अरे शेतात काम करायचं म्हटल्यावर असंच राहावं लागणार, त्यात काय लाजायचं. आता मी पण बघ साडी वर खोचून शेतात सर्वत्र फेरफटका मारणार आणि आपल्या शेतात बघ काम करणाऱ्या बायकासुद्धा चिखलात कपडे खराब होऊ नये म्हणे याचप्रमाणे काम करतात की नाही ते. त्यांच्या नजरेत मला माझ्याबद्दल काहीतरी दिसत होतं. त्याची नजर मलाच टिपत होती. आज पहिल्यांदाच तो मला अशा अवस्थेत बघत होता. माझं बोलणं ऐकून तो खाली वाकला व म्हटला, बाईसाहेब लय त्रास होतोय का? मी पण बंडूला बघत होते. तर मग मित्रांनो, ही कथा आपल्याला आज एका महिलेने पाठवलेली आहे. आता खूपच रोमांचक आणि interesting आहे, म्हणून शेवटपर्यंत बघा. हा तिच्यासोबत घडलेला पहिलाच अनुभव तर नाही, पण कथा खरंच छान आहे, तुम्हाला आवडेल. चला तर सांगतो तिच्या शब्दात. मित्रमैत्रिणींनो, मी सुनीता. मी आज एक खरी कथा आपल्यासमोर सादर करत आहे. माणूस हा आयुष्यभर फक्त एका गोष्टीवरून भुकेला असतो, ते म्हणजे आपुलकीची वागणूक. मीही आजपर्यंत त्या आपुलकीपासून वंचित राहिलेली आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे माझा नवरा. तर माझं लग्न वयाच्या 18व्या वर्षीच झालं होतं. मला एकच मुलगी आहे. मुलीचं नाव लता. त्यानंतर मला काही मेडिकल प्रॉब्लेम झाले, त्यामुळे मी परत आई होऊ शकली नाही. इथं गावात शिक्षणाची काहीच सोय नव्हती, म्हणून तिला तिच्या आत्याकडे शहरात नाशिकमध्ये पाठवले आणि घरी मी आणि माझे पती व सासूबाई आम्ही तिघंच असतो. लग्नाआधी मी दिसायला सुंदर होतेच, पण शरीरयष्टी हवी तशी नव्हती. पण जसं जसं लहान मुलांच्या मेंदूचा विकास हळूहळू होतो, तसंच मग लग्न झाल्यानंतर हळूहळू माझाही विकास झाला. वयाची 27-28 गाठत मी खूपच डौलदार आणि आकर्षक दिसत होती. आता मी 42 वर्षाची आहे, पण एखाद्या 24 वर्षाची मुलगीही माझ्यासमोर पाणी भरेल दिसण्यात. माझं शरीर एवढं मोहक आणि सुंदर आहे की अजूनही गावातले जवान मुलं पोरं माझ्या मागे काय काय बोलतात माहिती आहे का? आणि हे माझ्या नवऱ्यालाही चांगलंच ठाऊक आहे. पण आधीपासूनच माझा नवरा माझ्याकडे नीट लक्ष देत नव्हता. लग्न झाल्यावर त्याचा माझ्याशी व्यवहार ठीक नव्हता. मी ऐकून होते की गावामध्येही तो 2-3 बायकांच्या घरी सतत जातो. त्या बायका त्याच्या जुन्या मैत्रिणी आहेत. गावातल्या बायकांकडून माझ्या नवऱ्याच्याबद्दल मी खूप काही ऐकलं होतं. त्याला दारूचंही प्रचंड व्यसन आहे. घरी बक्कळ शेतजमीन असल्यामुळे कसली चिंता नव्हती त्याला, म्हणून माझ्याकडे लक्ष देणं तो गरजेचं समजत नव्हता. आणि कधीतरी महिन्यातून 2 महिन्यातून एखाद्या वेळा माझ्याजवळ यायचा. आता महिन्यातून एक वेळा येणार आणि तेही दारू पिऊन. यामध्ये कोणत्या प्रकारे मला खुश करू शकेल, मला प्रेम देऊ शकेल, तुम्हीच सांगा. आणि त्यात दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आमच्या घरापर्यंतही कोणताही गावातला माणूस येत नसे. तो होताच तेवढा भांडणखोर आणि शक्की डोक्याचा.
मला कधी कोणी पुरुषाशी महिलेशी हसून बोलतानाही बघितलं तर मुद्दामून 4-4, 5-5 दिवस भांडण करायचा. तो मला मनापासून कधी त्याची पत्नी मानत होता की नाही मला माहीत नाही. आणि मी नवऱ्याच्या सुखासाठी तडफडत होती. ते मनाचं असो, आपुलकीचं असो किंवा रात्रीचं असो, मी सगळ्या सुखापासून वंचित होते. तेव्हा माझ्या जीवनात एंट्री झाली बंडूची. बंडू आमच्या घरी कामाला ठेवलेला शेतगडी. कसा बंडू माझ्या जीवनात आला आणि माझी लाईफ बदलली, चला सांगते. तशी मी कधी शेतात जात नाही. आमच्या लग्नाला एवढी वर्ष झाली तरीही आमच्या घरच्या शेतात पाय पण ठेवला नाही. पण त्या दिवशी माझा नवरा काही कामासाठी तालुक्याला गेला होता आणि माझ्या सासूबाईची तब्येत जरा ठीक नव्हती. कालच त्यांना हॉस्पिटलमध्ये मीच डॉक्टरांना दाखवलं होतं. म्हणून सासूबाई मला म्हणाल्या, सुनंदा, आज तू शेतात गेलीस तर बरं होईल गं. अगं खुरपण्यासाठी शेतात बायका बोलवल्यात आपण. शेतगड्याने पण आपल्या घरचं माणूस असलं पाहिजे, नीट काम करून घेता येते व बायका कामचुकारपणा करणार नाहीत. मी सासूबाईंना हो म्हटलं आणि माझी शिल्लक राहिलेली कामे सर्व आवरावर करू लागले. स्वयंपाक तर झालाच होता. सासूबाई म्हणाल्या, मी घरातला आवरते, तू आधी तुझा आणि आपल्या शेतगड्याचा दोन्ही डबे भरून शेतात जायला निघ. 9 वाजायला आले, एवढ्यात बायका येतील शेतात. मग मी डबा व पाणी घेऊन शेताकडे निघाले. आज खूप दिवसांनी मी शेतात निघाले होते. खूप भारी वाटत होतं. पाऊल वाटेने मी एकटीच चालत होते. अंगाला थंड वारा लागत होता आणि त्या हवेत माझ्या दबलेल्या भावना बाहेर उडी मारून येत होत्या. कारण घरात चुलीवर स्वयंपाक करताना एवढी गरमी लागत होती, मी तर घामाघूम झाली होती. म्हणून त्या हवेमुळे मला एकदम थंडावा जाणवत होता. निसर्गाच्या त्या थंडगार हवेसाठी म्हणतात ना, सकाळची हवा आरोग्यासाठी चांगली असते. तसं त्यांना थंड हवा लागताच ते एकदम कडक व मोठे होऊ लागले होते. शेवटी मी पण एक स्त्री आहे. किती दिवस मी माझ्या भावना दाबून ठेवणार होते. मी चालत होते, पण माझ्या मनात विचारांचं काहूर उठलं होतं. काहीही जुगाड करून मला एका चांगल्या मित्राची गरज होती. त्यासाठी एका पुरुषाची गरज होती आणि मी विचार करू लागले. मी विचार करत चालत होते, इतक्यात मला एक आशेचा किरण दिसला. तो म्हणजे आमचा शेतगडी बंडू. त्याचं नाव सहदेव आहे, पण सगळे त्याला बंडू नावानेच बोलावतात. तो 5 वर्षापासून आमच्याकडे सालाने शेतगडी म्हणून काम करतो. सर्व शेतीची देखभाल, किरकोळ कामे तो करत असतो. अत्यंत प्रामाणिक आहे. शेतातच एक छोटंसं घर बांधून दिलंय त्याला. घर कसलं, एक छोटीशी झोपडी आहे. त्यावर फाटलेले तुटलेले टीन टप्पर टाकलेले आहे. तो एकटाच तिथे राहत असतो. तो दिसायला सावळाच आहे, पण त्याची शरीरयष्टी एकदम धष्टपुष्ट आहे. उंचपुरा, विशाल छाती व कोणतीही बाई त्याच्याकडे टक लावून बघत असे.
त्याचं वय अंदाजे 35-36 असेल. एकदम रांगडा तरुण दिसत होता. त्याचं लग्न झालेलं आहे. त्याला 2 मुलं आहेत आणि त्याचा परिवार त्याच्या गावी असतो. तो महिन्या 2 महिन्यातून गावाला जात असे, पण त्याला पर्याय नव्हता. तो काम सोडून दर 4-8 दिवसाला गावी जाऊ शकत नव्हता. शेवटी तो सुद्धा एक पुरुष आहे, त्यालाही भावना आहेतच. कदाचित तो पण शेतात राहून काहीतरी शोधतच असेल ना, असं मला वाटायचं. आणि त्यात गैर काय आहे? माझं मन त्याच्यावर येऊन ठेपलं होतं. मी त्याला पाहूनच त्याच्या प्रेमात पडले होते. आज मी माझ्या जाळ्यात त्याला अडकवतेच म्हणजे आम्हा दोघांचीही कायमचं टेन्शन दूर होईल असा निश्चय करतच मी कधी शेतात पोहोचले हे माझे मलाच कळले नाही. मी उभी होते. मला बघताच बंडू धावतच माझ्याजवळ आला. मी घराबाहेर उभी राहून सर्वत्र नजर फिरवत होते. बंडू म्हणाला, बाईसाहेब, आज तुम्ही कसं काय येणं केलं शेतात? उगाच दराज घेतलायसा तुम्ही. मी हाय ना इथलं सगळं बघाया. साहेबांना कळलं तर रागावत्याल ना व. मी त्याच्याकडे पाहिलं तर तो वरती बनियान व खाली लुंगी गुंडाळलेली होती. ती पण दुमडून कमरेला खोचलेली होती. त्याचं अंग शेतात काम करून मातीनं भरलेलं होतं. त्याला पाहून माझी अधिकच वळवळ करू लागली होती. मी त्याला असं निरखून पाहते हे बघून तो शरमून मान खाली घालून उभा राहिला होता. त्याची शरीरयष्टी बघून मी आधीच त्याच्यावर भावले होते. आता मला धीर धरवत नव्हता. मी त्याला म्हटलं, अरे असा लाजतोस काय तू? का माझ्यासमोर असा उभा आहेस का? त्याला मोकळं करण्यासाठी मी मुद्दामच बोलत होते. तसा तो सरळ उभा राहिला व म्हणाला, तसं नाही हो बाईसाहेब, मलाच कसं तरी वाटत होतं. तसं मी म्हटलं, अरे शेतात काम करायचं म्हटल्यावर असंच राहावं लागणार, त्यात काय लाजायचं? आता मी पण बघ साडी वर खोचूनच शेतात सर्वत्र फेरफटका मारणार, कारण या शेतात काळ्या माती चिखलात कपडे खराब होतात ना, म्हणून सर्वजण शेतामध्ये असेच कपडे वापरतात. त्यात काय असं म्हणत मी वाकून माझी साडी वर गुडघ्यापर्यंत घेत ती कमरेला खोचली. आणि नेमकं त्याचवेळी माझा पदर खाली घसरला होता आणि मी तशीच उभी होते आणि बंडू माझ्याकडे बघत होता. त्याच्या नजरेत मला माझ्याबद्दल काहीतरी दिसत होतं. त्याची नजर मलाच टिपत होती. खूप भारी वाटत होता. आज पहिल्यांदाच तो मला डोळे भरून बघत होता. त्याचं नशीब चांगलंच फळफळलेलं होतं आज. त्याने स्वप्नात देखील असं काही बघण्याचं धाडस केलं नसेल. ते प्रत्यक्ष त्याच्या उघड्या डोळ्यांनी बघत होता आणि तो माझ्या प्रेमात अडकला होता. 2 मिनिटांनी मी त्याला म्हटलं, आता कशी दिसते मी बंडू? तसा तो म्हणाला, काय बाईसाहेब, गरिबीची थट्टा करतायसा तुम्ही, तर एखाद्या हिरोईनीगत दिसतायसा. तसं मी म्हटलं, आवडली का तुला? तसं तो म्हटला, काय बी काय बोलतायसा बाईसाहेब, कुणी ऐकलं तर माझी उचल बांगडीच होईल बघा. त्याने उत्तर दिलं नाही, पण तो किती मला बघत होता हे माझ्या नजरेतून सुटलेलं नव्हतं.
तसं मी त्याला मुद्दामच म्हटलं, मग काय बंडू, आता कुठलं काम करायचं शेतात? तसा तो म्हटला, जी बाईसाहेब, मला नाही कळलं कोणतं काम. मी त्याची फिरकी घेतली होती. तसं मी म्हटलं, अरे असा उभा का राहिलास, जा त्या बायका काम करतात का बघ. 4 वाजेपर्यंत आपल्या शेतातील सर्व काम झालं पाहिजे. पावसाचे वातावरण आहे, पावसाचा काही भरवसा नाही, तू जा पटकन, मी पण येते नंतर. तसा तो धावतच निघून गेला. नंतर मी पण फ्रेश होऊन पाणी वगैरे पिऊन शेतात फेरफटका मारायला निघाले. शेत होतं 10 एकर, म्हणून फेरफटका मारायला मला बराच वेळ लागत होता आणि ऊसही चांगला वाढलेला होता. डोक्यापर्यंत ऊसाचे झाड झाले होते. आभाळ आल्यामुळे ऊन व सावल्यांचा खेळ चालू होता. बाहेर मस्त वारा सुटलेला होता. खूप भारी वातावरण होतं. शेतात थोडासा फेरफटका मारून मी बंडू मागेच काम करणाऱ्या बायकांकडे जाण्याला निघाली. मी ऊसाच्या शेतातून चालत होते. ऊस चांगलाच वाढलेला होता. आता तो माझ्या डोक्यापर्यंत वाढला होता. म्हणजे ऊसात कोणी शिरलं तर बाहेरच्या माणसाला दिसत नव्हतं. साडी खराब होईल म्हणून एका हाताने माझी साडी हातात घेऊन ऊसाच्या सरीतून चालत होते. कारण मी घाईघाईने शेतात आले म्हणून मी फक्त साडीच घातली होती, बाकी काही नाही. आत पण नाही. त्यामुळे वाऱ्याची झुळूक सरळ गुदगुल्या करत होती. शेजारच्या वावरात बायका खुरपत होत्या व बंडू पण त्यांच्याबरोबर काम करत होता. मी त्यांना पाहू शकत होते, पण ते मला पाहू शकत नव्हते. आता मी दमले होते. मग मी तिथे सरीवर बसले आणि माझी साडी हव्या त्या कम्फर्टेबल झोनमध्ये ठेवली आणि थोडं समाधान होण्यासाठी मनाने गाणे गात स्वतःला ऐकवत होती. इतक्यात मला उसातून सळसळ असा आवाज येऊ लागला होता. पण वाऱ्यामुळे असा आवाज येत असेल म्हणून मी दुर्लक्ष करत मी माझं काम नियमित चालू ठेवले होते. पण थोड्या वेळातच डोक्यात विचार आला, उसात कसली हालचाल? कदाचित कोणतं जनावर तर नाही ना, रानटी डुक्कर वगैरे. मी बघितलं आणि अचानक माझी नजर समोर गेली. मी ते दृश्य बघून एकदम खुश झाले होते, कारण अगदी समोर 5-6 फुटाच्या अंतरावर बंडू. मी त्याच्याकडे पाहिलं तर तो डोळे फाडून मला बघत होता. तो उभा असल्याने मी कुठे बघते त्याला कळत नव्हतं. म्हणजेच तो मला बघत होता, पण मी त्याला बघून न बघण्यासारखं दाखवत होते, जसं की मी त्याला पाहतच नाहीये. आणि मी मुद्दामच बंडूला ऐकायला जावं म्हणून जोरजोराने आवाज मोठा करून गाणं गात होते आणि मधूनच त्याचं नाव घेत होते. मला फक्त त्याला एखादा इशारा किंवा त्याच्या लक्षात आणून द्यायचं होतं. तसा बंडू माझ्यासमोर आला व म्हणाला, बाईसाहेब तुम्ही इथं काय करतायसा? काय झालंय? काय त्रास होतोय का?
असं बोलत तो माझे डोळे भरून दर्शन घेत होता. मी पण समजून गेले होते, त्याला सर्व कळत असून सुद्धा न कळल्यासारखं दाखवत होता. चांगलाच हुशार निघाला. तसं मी म्हटलं, बंडू काहीतरी कर रे, खूप खाज सुटली रे इथं. उसात फिरताना एखादं मच्छर किंवा कोणता किडा चावलाय का काय माहिती. पण माझ्याही लक्षात आलं होतं की त्याने मुद्दाम मला दाखवण्यासाठी तशीच वर ठेवली होती लुंगी. माहीत नाही पण मला कधी एकदा बंडू माझ्यावर प्रेम करेल काय माहीत. तसा बंडू म्हणाला, बायसाहेब मी उपाय करतो, पण इथं न ग, कुणीतरी बघल. तिकडं घरात जाऊन मी खाज का होतंय ते बघतो. माझ्या मनात तर आनंदाच्या लाटा उठल्या होत्या. मलाही त्याचा इशारा कळला होता. आम्ही दोघं न बोलताच डोळ्यांनी सगळं समजून घेत होतो. तसं मी त्याला म्हटलं, तोपर्यंत मी नाही थांबू शकत रे बंडू, आता थोडा वेळ तरी बघ काय झालंय नेमकं, इथं का खाज येतंय. असं म्हणत मी असं म्हणताच त्याचा चेहरा आनंदाने फुलून गेला होता. असं पंचपक्वानाने भरलेलं ताट समोर असताना त्याला कोण बरं नाकारेल. बंडू देखील त्याला अपवाद नव्हता. माझं बोलणं ऐकून तो खाली वाकला व किडा चावला तिथं हात फिरवत म्हटला, बाईसाहेब लय त्रास होतोय का? त्याच्या राकट हाताचा स्पर्श होताच मला करंट बसल्यासारखं झालं होतं. माझा एक हात त्याच्या हातावर ठेवून त्याचा हात माझ्या हातात घेतला आणि बंडूला त्याला माझी काही हरकत नाही आणि भिण्याची काही गरज नाही याची जाणीव करून दिली. शेतात बायका आपलं काम करत होत्या आणि आम्ही आमच्या कामात होतो. पण मधीच त्यातील एका बाईनं बंडूला उभी राहून हाक मारली. मी जरा आडोशाला झाले आणि बंडूने परत आवाज दिला. त्या बाईने बंडूला पिण्यासाठी पाणी मागवले होते. बंडूही लगेच पळाला विहिरीवर आणि त्यांना पाणी आणून दिलं. परत जेव्हा सर्व बायका आपापल्या कामात आणि गप्पात मग्न झाल्या, बंडू दबक्या पावलांनी माझ्याजवळ आला आणि समोरच बसला. मला काहीच कळत नव्हतं. शेतातला तो किडा चावल्याने जिथं चावला तिथं प्रचंड आग आणि खाज होत होती. बंडूला पण तेच पाहिजे होतं. त्याने स्वप्नात देखील विचार केला नसेल की मालकिनीचा हा आधार मिळेल. माझं बोलणं ऐकून त्याने त्याची लुंगी उसाच्या दोन सऱ्यामध्ये आतरली. मग मी पण तयार झाले. माझा हा प्रेमाचा अनमोल खजिना पाहून बंडू चांगलाच चेकाळला होता. तो पटकन माझ्या जवळ आला, मला मिठीत घेतलं. त्याच्यामध्ये एवढी स्फूर्ती आणि तडप असेल मला वाटलं नव्हतं. शेतात उसात गार वारं मला दिलासा देत होतं आणि शेतात माती चिखलात माझी अशी अवस्था झाली होती. बंडूराजेंना पाहून तर मला धक्काच बसला होता. अव्वा माझ्या पतीपेक्षा 3 पटीने मोठा, हे शक्य आहे का? मी विचार करत होते. माझा जीव तर जणू दचकला होता. पण सोबतच प्रेमात जे वेदना असतात ते मलाही होत होत्या, ते सुद्धा वयाच्या 42व्या वर्षी. मी थक्क झाले होते. मला तर असं वाटत होतं की एखादा गरम लोखंडी दांडा आहे की काय. आज मला नवीन शिकायला मिळत होतं. मी माझ्या वेदना विसरून, जगाचं दुःख टेन्शन विसरून त्याला साथ देऊ लागले होते माझ्या प्रेमाची.
त्याच्या चेहऱ्यावरही मला आनंद आणि संतोष दिसत होता. त्याची तर अजूनही नजर उचलून पाहायची हिंमत होत नव्हती. एकदम साधा भोळा निरागस होता बंडू. त्याच्या घामाचा सुगंध माझ्या नाकात दरवळत होता व मी त्या सुगंधाने बेधुंद झाले होते. बंडू जो प्रेम, जो स्नेह, जी आपुलकी, जे सुख मला आतापर्यंत माझा नवरा देऊ शकला नाही, ते आज बंडूने माझा प्रियकर म्हणून मला दिलं होतं. तसेच आम्ही एकमेकांच्या मिठीत थोडा वेळ झोपून राहिलो होतो. बंडू उठून उभा राहिला, म्हणाला, बाईसाहेब कसं वाटतंय आता? खाज बंद झाली नव्ह तुमची? तसं मी म्हटलं, बरं वाटतंय बघ आता तरी, अजून मन भरलं नाही वाटतं आहे. तसा तो म्हटला, बाईसाहेब आता लय येळ नाही बघा, परत येळ काढून भेटू. आता जाऊ द्या मला, त्या बायांची भाकरी खायची येळ होईल बघा आता. व तिथून निघून गेला. व मी थोडा वेळ तशीच बसून होते. माझ्याकडून स्वतःला सावरणंही कठीण झालं होतं. पण मला काय माहीत की हे माझी सुटका नाही आहे. बंडूला अजूनही काहीतरी पाहिजे होतं. काय ते त्याला सांगते, मला तू एवढी सहजासहजी मोकळं सोडणार नव्हता. पण बंडू मात्र कष्ट करून दमला होता. दररोज त्याला डबा माझ्या घरूनच येतो. माझा नवरा त्याला दररोज नियमितपणे सकाळ संध्याकाळ शेतात डबा घेऊन जायचा. आज ते घरी नसल्यामुळे डब्बाही मीच घेऊन आले होते. तशी मी आत गेले व पिशवीतून जेवणाचे डब्बे काढले. तेवढ्यात बंडू घरात आला. मी जेवण करायला बसले होते. जशी घरी बसते साधारणतः मी आधीच मांडी घालून जमिनीवर खाली जेवण करत बसले होते, जेणेकरून बंडू पाहू शकेल. तो आत येताच मी त्याला म्हटलं, बस बंडू आणि जेवायला सुरुवात कर. असं म्हणत मी त्याचा डब्बा उघडून त्याच्यासमोर ठेवला. तो जेवायला बसला. मी आता हळूच त्याला म्हटलं, काय रे बंडू, तुला तुझ्या बायकोची आठवण येते का नाही? तसा तो म्हणाला, वय बाईसाहेब, पण काय करणार, त्याला काय इलाज आहे का? तसं मी म्हटलं, हो रे, तुझंही बरोबर आहे म्हणा, पण तुलाही वाटत असेल ना, निदान रात्रीचं तरी तुझ्याबरोबर बायको, तुझा परिवार, मुलंबाळं असावी. तुला व तुझ्या बायकोला कसं काय गरिबीत जमतं? बाई गं, मला तर अजिबात जमलं नसतं बाबा. बंडू म्हणाला, काय करणार बाईसाहेब, पोटासाठी सहन करायला लागतंय बघा. अशा प्रकारे आमचं जेवण झालं होतं. तशी मी डबे घेऊन ते धुण्यासाठी उठले. तसा बंडू पण उठला. माझ्या हातातील डबे घेण्याचा प्रयत्न करत म्हणाला, नाही बाईसाहेब, मी असताना तुम्ही कशापायी धुताय? पण मी डबे न सोडता म्हटलं, राहू दे रे बंडू, मी धुते ना. तसा बंडू म्हणाला, हो पण मला फुटबॉल माझ्या मनासारखा खेळू देशाल तर. मी त्याच्याकडे पाहिलं. आता तू माझा झाला आहेस, मला खूप प्रेम झाले तुझ्यावर, मला तू आवडतोस, मग कसं काय धुवू देऊ तुला डबे? तो माझ्या हातातील डबे ओढत होता व मी पण डबे सोडत नव्हते. मी म्हटलं, ठीक आहे, मला धुवू दे डब्बे, मग खेळते तुझ्याबरोबर फुटबॉल. नवराही कुठे 7 वाजेपर्यंत घरी येणार नव्हता. शेतातील बायाचा कामाचा वेळ कधीच झाला होता. ती निघून पण गेले होते. मग काय, बंडू माझ्याकडे भुकेल्या वाघासारखा बघत होता. हळूहळू त्याने मला त्याच्याजवळ मिठीत घेतलं. बाईसाहेब, तुम्ही म्हणाल्या होत्या ना, चला आता खेळूत आपण फुटबॉल. मी हम म्हटल्यावर गड्यानं फुटबॉल हातीच पकडले आणि लागला खेळायला. मधी मधी गोल करायचे चान्सही मलाही देत होता.
पण मी त्याच्यासमोर कमजोर खिलाडी पडले. झाली का आता पंचायत. माझा तर जीव गळ्यामधून बाहेर यायला बघत होता. पण आता काय करणार, समोरूनच एवढा मोठा फुटबॉल प्लेअर निघाला. त्या दिवशी आम्ही सोबत भरपूर फुटबॉल खेळला. मी त्याला थांबवलं नाही, त्याचं मन दुखावलं नाही. जोपर्यंत त्याचं मन भरलं नाही तोही थांबला नाही. त्यानं आता कसलीही कसर बाकी ठेवली नव्हती. मलाही खूप आवडला होता तो. जसं मी त्याला सांगितलं की मालक संध्याकाळी 7-8 वाजता येतील, तसं संध्याकाळी 6पर्यंत मला त्याने कुठे फटकूही दिलं नाही. सतत आम्ही शेतात त्या काळ्या मातीत फुटबॉल खेळला. मी त्याला सांगत होती की मी तुझीच आहे, माझं तुझ्यावर प्रेम आहे. आता मी शेतात नेहमीच येणं जाणं करणार. पण पठ्ठ्या एकाच दिवशी असा खेळला की फुटबॉल खराब झाला माझा आणि मला सरळ संध्याकाळच्या वेळेस घरी सोडलं. वापसीत येताना मी त्या डब्बा भरून म्हशीचं ताक आणि दूधही दिलं. तो ते घेऊन हसत निघून गेला. मित्रांनो, ही कहाणी तुम्हाला नक्कीच आवडली ना? पण पुढे बंडूने पुढचा प्रवास कसा केला हे जाणून घ्यायचं असेल तर दुसऱ्या भागासाठी कमेंटमध्ये लिहा 2 आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग परत भेटू अशाच एका नवीन कथेत.